अवकाळी पावसाने रस्ता निसरडा झाल्याने महाड विन्हेरे राज्यमार्गावर 4 दिवसात एकाच ठिकाणी दुसरा अपघात झाला असून या अपघातात एसटीमधून प्रवास करणारे 7 प्रवासी जखमी झाले आहेत. जखमींना महाड येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. महाड विन्हेरे राज्यमार्गावर स्वारगेट एसटी डेपोची MH 14 BT 4775 या क्रमांकाची बस विन्हेरे गावातून स्वारगेटकडे जाण्यास दुपारी 2:55च्या सुमारास निघाली. त्याचवेळेस अचानक पाऊस सुरू झाला. 4 दिवसापूर्वी ज्या ठिकाणी आयशर टेम्पो व विक्रम रिक्षा यांच्यात झालेल्या अपघाताच्या ठिकाणीच बस रस्त्यावरून घसरल्याने पलटी झाली. बसमधून प्रवास करणारे 5 प्रवासी यांच्यासह एसटी चालक व वाहक यांना गंभीर दुखापत झाली आहे. या सर्वांना महाड ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. स्वारगेट-विन्हेरे एसटी बसला झालेल्या अपघातात खैरून निशा अहमद देवळेकर राहणार भोमजाई, निशा सुनील घाडगे राहणार रुपवली, सुजाता सुरेश यादव राहणार विन्हेरे, सुरेश धाकू यादव, धनश्री सुरेश यादव राहणार विन्हेरे, वाहन चालक मुरलीधर दिगंबर पोफळे भेकरे नगर पुणे, महिला बस वाहक जयश्री बाबू वाघमारे राहणार सिंहगड पुणे हे जखमी झाले आहेत. या बसमधून 15 प्रवासी प्रवास करीत होते. त्यापैकी चालक व वाहक यांच्यासह 7 प्रवासी जखमी झाले असून त्यांना महाड ग्रामीण रुग्णालयात वैद्यकीय उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. याबाबत महाड तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस अधिक तपास करीत आहेत.
नमस्कार. या पूर्ण विभागामध्ये गेल्या 8 दिवसात कमीत कमी 4 ते 5 अपघात झालेले आहेत. आत्ता एक 2-3 दिवसापूर्वी एक अपघात झाला. त्या अपघातामध्ये साधारण 2-3 जणांचा मृत्यू झाला, तर एका लहान बाळाचा पण समावेश होता. आत्ता काही मिनिटापूर्वी ही ST या ठिकाणी पलटी झाली. यामध्ये नशिबाने कोणाला लागलं नाही, पण आत्तासुद्धा ह्या रस्त्यावरती का अपघात होत आहे तर आम्ही पाहिलं की हा रस्ता जो आहे हा रस्ता ज्या ठेकेदाराने बनवलेला आहे, ज्या PWD अधिकाऱ्यांनी किंवा ज्या विभागाने हे बनवलं आहे त्यांनी ह्या रस्त्याची पाहणी केली पाहिजे. ह्या रस्त्यावरती पाऊस पडला, पाणी पडलं काय ह्याच्यावरनं गाड्या स्लिप होत आहे. आमच्या समोर काही उदाहरणं मागाशी पण घडलेली होती आणि येताना आम्ही पाहिलं तर ही ST पलटी झालेली आहे. तर ह्याला जबाबदार सार्वजनिक बांधकाम विभागाचे PWDचे अधिकारी आहेत. त्यांनी हा रस्ता इथून ते लाटवणपर्यंत पुन्हा एकदा तपासावा. या रस्त्यामध्ये बनवताना जो जास्त डांबर टाकला आहे त्या डांबरामुळे हा अपघात होतोय असं आमच्या निदर्शनास आलेला आहे. तर आता जो अपघात झाला आहे आणि जे अपघात होत आहेत त्याच्यावरती कुठल्याही परिस्थितीमध्ये ज्या अधिकारी लोक आहेत त्यांनी पुन्हा ह्या रस्त्याची तपासणी करावी आणि या रस्त्यावरती जे काही काम करायचं असेल ते त्यांनी काम करावं. आता काही वेळामध्ये आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागाच्या ऑफिसला जातो, तिथं आम्ही पुढचं तुम्हाला सांगतो. धन्यवाद.
Janoday करिता मिलिंद माने, महाड.